आगामी काळातील नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकीच्या संदर्भानं बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी विश्रामगृह उमरगा येथे महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा शिवसेना नेते बाबा पाटील, आमदार प्रवीण स्वामी, भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव महेश देशमुख, जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेस आश्लेष मोरे, तालुकाध्यक्ष काँग्रेस अर्जुन बिराजदार, तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस संजय पवार, मनसे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश साळुंके यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती या बैठकीला होती. याप्रसंगी आगामी काळातल्या सर्व निवडणुका महाविकास आघाडी म्हणूनच लढल्या जाव्यात असं ठाम मत सर्वांनी व्यक्त केले. याप्रसंगी लोहारा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्यामसुंदर तोरकडे, युवा सेनेचे अजित चौधरी, विजयकुमार सोनवणे, मुरुम शहराध्यक्ष काँग्रेस राहुल वाघ, महादेव अप्पा पाटील, विजय दळगडे, विजय वाघमारे, प्रताप तपसाळे, सुधाकर पाटील, रजा कत्तार यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Gtv Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.